मध्यंतरीच्या काळामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष फुटले आणि दोन्ही पक्ष फुटल्याच्या नंतर खरी शिवसेना कोणाची, खरी राष्ट्रवादी कोणाची हे प्रश्न, हे मुद्दे सातत्यानं चर्चेत येऊ लागले. पण चंद्रकांत दादांनी Sangli च्या Tasgaon मध्ये एक वक्तव्य केलं आणि या वक्तव्यावरनं एक वेगळी चर्चा रंगू लागली आहे. राष्ट्रवादी हा पक्ष शरद पवारांचा तर शिवसेना Uddhav Thackeray ंचा पक्ष असं Chandrakant Patil म्हणाले. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष असून तो विचारांवरती चालतो असाही उल्लेख त्यांनी केला. शिवसेना आणि राष्ट्रवादीचा संदर्भ देताना चंद्रकांत पाटलांनी हे विधान केलं आणि पाटलांच्या वक्तव्यामुळे राजकीय चर्चा रंगण्याची सुद्धा शक्यता आहे.
तर महाराष्ट्रात पक्ष आहे शरद पवारांचा. तर मी म्हणतानाच म्हटलं की शरद पवारांचा, मी असं नाही म्हटलं की तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तो शरद पवारांचा पक्ष आहे. मग दुसरा पक्ष कोण? तर शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मग Uddhav Thackeray ंचा, आता आदित्य ठाकरे, नो स्कोप. मग महाराष्ट्रातला मनसे कोणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजसाहेब, नथिंग, म्हणजे काय गडबड नाही, राजसाहेब जे म्हणतील ते करायचं. भारतीय जनता पार्टी कोणाचा? तर कोणाचा? अडवाणींचा नाही, अटलजींचा नाही, मोदीजींचा नाही, कार्यकर्त्यांचा पक्ष.